आप देख रहे हैं Tuljapurnama News.
हद्दीत सदोष मनुष्यवधाला कारणीभूत ठरलेल्या सोलार प्लांट बंद करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास सविनय निवेदन देण्यात येते की आमच्या गावातील युवक उत्तम गौतम वडणे याचा माळुंब्रा गावातील सर्व सोलार प्लांटच्या चुकीमुळे दुर्दैवी मृत्यू झाला असून सातत्याने गेले 2 दिवसापासून या युवकाला न्याय मिळावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे. मात्र कंपनी टाळाटाळ करत असून गावातील युवक स्वर्गीय उत्तम गौतम वडणे याचा अंत्यविधी होणार नाही असा पवित्रा नातेवाईक व गावकऱ्यांनी घेतला आहे. आज रोजी मयत उत्तम गौतम वडणे याच्या घरासमोर गावातील सर्व नागरिकांच्या मागणीनुसार आम्ही ग्रामपंचायतचा ठराव देत आहोत की जोपर्यंत मयत उत्तम वडणे याच्या कुटुंबियाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत गावातील सर्व सोलार प्लांट बंद ठेवण्यात यावेत. काही अनुचित प्रकार घडल्यास सर्व जबाबदारी सोलार प्लांट व प्रशासनाची राहील. प्रत माननीय पोलीस निरीक्षक तुळजापूर पोलीस स्टेशन, माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन तामलवाडी.
बरोबर.